अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. उद्या आहे अजा एकादशी, 29 तारीख आहे, वार गुरुवार, अजा एकादशी. सगळ्यात महत्वाचं दोन प्रश्न वारंवार विचारण्यात आले, त्याचं उत्तर देते. त्याच्या आधी या व्हिडिओमध्ये आपण एकादशी आणि गुरुवार तर भगवान विष्णू सहित स्वामींची कुठली सेवा करावी, कारण श्रावण महिन्यातला ही शेवटची एकादशी आहे, लवकरच श्रावण महिना निरोप घेत आहेत. तर आता या दिवशी काय सेवा करायची त्याच्याबद्दलचीच माहिती बघणार आहोत. त्याच्या आधी उद्या एकादशी आहे, मग ती जी एकादशीचा उपवास आणि गुरुवारचा उपवास त्याच्यामध्ये आपण 11 गुरुवार मोजू शकतो का? सगळ्यात आधी तुम्हाला जर गुरुवार असेल आणि एकादशीचा उपवास पण असेल तर तुम्हाला 11 गुरुवारमध्ये मोजता येणार नाही. समजलं? कारण एका वेळेस आपण दोन व्रत करू शकत नाही, त्या दोघांपैकी एकाचच फळ मिळतं किंवा एकाचीच सेवा केली जाते किंवा एकच सेवा करावी असं म्हटलं जातं. आता बघा, उद्या ज्यांची एकादशी आहे, एकादशी प्रमाणे सगळं व्रत तुम्हाला करायचं असतं. तुम्हाला माहिती आहे की एकादशी द्वादशीला सोडायची असते, त्याचा उपवास दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. आणि गुरुवारचा मग तुम्हाला काय करायचं आहे, उद्या मांडणी करायची आहे, संपूर्ण स्वामी चरित्र सारामृत वाचायचं आहे, पण 11 गुरुवारमध्ये ते मोजायचं नाही. ज्यांचा एकादशी आहे त्यांचं सांगते, ज्यांना एकादशी नाही आहे, ज्यांची फक्त गुरुवार आहे त्यांनी आपली सेवा कंटिन्यू चालू ठेवा. ताई महाराजांना नैवेद्य दाखवायचं का? तर हो, संध्याकाळी वरण भात भाजीपोळी जे काही घरात बनतं त्याचा नैवेद्य <clears throat> महाराजांना दाखवा आणि तुम्ही जी काही सेवा करणार आहे ती तुम्ही 11 गुरुवारमध्ये उद्याचा गुरुवार मोजू शकता, ज्यांची एकादशी नाही आहे त्यांना. समजलं? दुसरा प्रश्न, अर्थात उद्या एकादशी आहे, तुमचं जे काही संकल्पयुक्त सत्यनारायण चालू आहे तर सत्यनारायण करू शकतो का? नाही, एकादशीला सत्यनारायण चालत नाही. हे सुद्धा म्हणजे आपण जी काही नित्य नियमाने सेवा करत आहोत ती सुद्धा एकादशीला चालत नाही. म्हणून उद्या मांडणी तशीच ठेवायची, एकादशीची आपल्याला सेवा करायची नाही आहे. समजलं? आता तिसरं अजून एक महत्वाचा टॉपिक की उद्या गुरुचरित्र पारायणाची सांगता आहे. एकादशीला पारायणाची सांगता करू शकत नाही. हा ताई, आम्हाला नव्याने गुरुवार सुरू करायचे आहे, तुम्ही गुरुवार सुरू करू शकता, हरकत नाही. किंवा तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकता, व्रताला सुरुवात करू शकता, पण तुम्हाला सांगता करता येणार नाही, ती तुम्हाला परवा म्हणजे शुक्रवारी सांगता तुम्ही करू शकता. क्लिअर झाला डाऊट? आता आपण सेवेकडे वळूया. उद्या अजा एकादशी आहे. एकादशी ही भगवान विष्णूंना समर्पित असते. सगळ्यात आधी ज्यांना संतान प्राप्तीची सेवा करायची आहे ते उद्यापासून सुद्धा करू शकता, कारण मध्ये आधी कोणाला मासिक धर्म आला असेल, विठ्ठल आला असेल तर त्याच्यासाठी सांगते. आता भगवान विष्णूंची श्रावण महिन्यामध्ये आपण संकल्पयुक्त आपल्या सेवा चालू आहे. बऱ्याच बऱ्याच लोकांचे 40 दिवसाची व्यंकटेश स्तोत्रमची सेवा चालू आहे. उद्या गुरुवार पण आहे. भगवान विष्णूंसोबत महाराजांची सेवा करण्याचा खूप अतिशय उत्तम असा दिवस उद्या आहे.
आता आपण आपल्या गुरूंच्या सेवेने सुरुवात करूया. ज्यांचे 11 गुरुवार आहे आपली सेवा तेवढी घडते. स्वामी चरित्र सारामृत घडतं, 11 माळी घडता, तारक मंत्र होऊन जातं. ज्यांची गुरुवार नाही त्यांनी काय करावं? तर बघा, आता संसारिक माणूस आहोत, सगळं कारभार सांभाळून, सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळून आपल्याला परमार्थ साधायचा असतो. सगळे कामधाम वाऱ्यावर सोडून परमार्थ साधणं याला काहीच अर्थ नाहीये. मग तुम्हाला काय करायचं आहे? तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या बघा, एकतर उद्या शेवटचा गुरुवार आहे. या श्रावण महिन्यात मला तरी माहिती आहे की 90% लोकांनी आपल्या गुरुची सेवा, महाराजांची सेवा केली आहे. ज्यांची राहून गेली, ज्यांच्याकडनं काहीच करता नाही आलं, त्यांनी कमीत कमी एक पाठ तरी स्वामी चरित्र सारामृताचा करा. एक पाठ म्हणजे संपूर्ण अध्याय 1 ते 21 अध्याय तुम्ही पठण करा. अगदी तुम्ही टप्प्याटप्प्यात केलं तरी चालेल की ताई लहान बाळ आहे, प्रत्येक वेळेस उठावं लागतं, हरकत नाही. तुमची इच्छा असेल तर सकाळी अर्धे वाचा, संध्याकाळी अर्ध वाचा. फक्त 12 ते 12:30 मध्ये सेवा करू नका, तेवढे तुम्हाला नियम पाळायचा आहे, बाकी कुठलाच नियम पाळायचा नाही महाराजांची सेवा करताना. ठीक आहे. तर तुम्हाला दिवसभरात स्वामी चरित्र सारामृताचा एक संपूर्ण पाठ केला तर अतिशय उत्तम. त्याच्याबरोबर दुसरं येतं, नाही पाठ करणं जमलं तर 11 माळी तरी बसून जप करा. आता ह्या 11 माळी संपूर्ण एका बैठकीत नाहीच झाल्या तर काय करू शकता तुम्ही, 5 माळी किंवा 6 माळी सकाळी करा, 5 किंवा उरलेल्या ज्या काही माळींचा जप आहे तो तुम्ही संध्याकाळी करा. या पद्धतीने करू शकता. किंवा दुपारी सगळं काम आवरून तुम्हाला माहिती आहे की आता अर्धा तास मला काहीच कोणी म्हणजे बोलवणार नाहीये, उठवणार नाहीये, मग तुम्ही हरकत नाही तिथे बसून तुम्ही नामस्मरण करू शकता. कलियुगातील सगळ्यात उच्च कोटीची सेवा असेल तर ती नामस्मरण आहे. म्हणून तिथे शांत मन, कुठलाही आचार विचार काहीही नाही, नामस्मरण एक नामस्मरण आणि दुसरे तुम्ही, बस. तर तुम्ही ती उद्या सेवा करू शकता. आता मी तुम्हाला गुरूंची सेवा सांगितली. महाराजांचं नामस्मरण किंवा गुरुचरित्राचा 14वा अध्याय, 18वा अध्याय तुम्ही पठण करू शकता. घोर कष्ट उद्धारण स्तोत्र उद्या कमीत कमी 3 वेळा तरी पठण करा. नित्यसेवेमध्ये घोर कष्ट उद्धार ही नित्यसेवेमध्ये एकदा तरी तुम्ही तुमच्या नित्यसेवेमध्ये ही सेवा तुम्ही त्याच्यात समाविष्ट करून घ्या, ऍड करून घ्या की नित्यसेवा मी जी काही रोज करते ना त्याच्यात मी घोर कष्ट उद्धारण स्तोत्रम नक्कीच रोजपासून, म्हणजे आज किंवा कधी पण तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही तुमच्या नित्यसेवेमध्ये ती तुम्ही सामावून घ्या, ती सेवा करायला लागा. बघा काय अनुभव येतात. खूप सुंदर आणि प्रभावी अशी सेवा आहे. किती वेळा म्हणावं, एक वेळा म्हटलं तरी चालेल, 1 वेळा, 3 वेळा, 5 वेळा, तुमची इच्छा, जेवढ्या वेळा तुम्हाला म्हणता येईल तेवढ्या वेळा तुम्हाला म्हणू शकता. आता हे झालं. आता येतं ती एकादशी. बघा गुरुवार आहे, एकादशी आहे. तुम्हाला काय करायचंय, केळीचं झाड आहे तुमच्या जवळपास असेल तर सांगते, केळीच्या झाडाची पूजा करायची असेल तुम्ही सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, तुमची इच्छा.
आता पावसाचं वातावरण आहे, हरकत नाही, पण थोडंसं जल अर्पण करून, पाणी टाकून, तुम्हाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून, दक्षिण दिशेला तोंड न करता कुठल्याही दिशेला तुम्हाला तोंड करून छानपैकी दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा लावला तर अतिशय उत्तम. आणि तिथे जर बसायला जागा असेल, जर सेवा करायला जर जागा असेल तर तिथे नक्कीच बसून विष्णू सहस्त्रनामाचं पठण करावं. जर तुमच्या जवळपास तुमच्या घराच्याच अगदी बाजूला असेल तर केळीच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णूंचा वास असतो, म्हणून ही सेवा. आणि त्यातल्या त्यात गुरुवार आहे, आपण गुरुवारी पण केळीच्या झाडाची आपण पूजा करत असतो, म्हणून तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही करू शकता. उद्या तुम्ही अगदी तुळस पण लावू शकता, केळीचं झाड असेल तर ते पण लावू शकता. केंद्रात, मठात, मंदिरात जाणार असेल, जवळपास औदुंबर वृक्ष असेल तर नक्कीच उद्या औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घाला. 108 नाही शक्य झालं तर 11 तरी घाला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. किंवा प्रदक्षिणा घालताना एक माहिती आपल्या धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरु रायांची ही प्रार्थना तुम्हाला म्हणायची. खूप सुंदर प्रार्थना आहे, ऐका एकदा, तुम्हाला इतकं भारी वाटेल ना, तर ते तुम्ही करू शकता. आता ज्यांना केळीच्या झाडाखाली बसून संपूर्ण विष्णू सहस्त्रनाम पठन करणं, श्रवण करणं शक्य होत नाही, एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम ओम नमस्वनंताय सहस्रमूर्तये सहस्रपादार्शिशोर्भावे सहस्रनामने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटी युगधारिणे नमः, हे एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम आहे. हे जर तुम्ही 11 वेळा म्हटलं तर विष्णू सहस्त्रनामाचं फळ तुम्हाला मिळत असतं. म्हणून ही सेवा तुम्ही करू शकता. ज्यांच्या घराजवळ केळीचं झाड नाही त्यांनी काय करावं, बिंदास आपल्या घरात महाराज आहे, अख्खे ब्रह्मांड नायक तिथे बसलेले आहे, त्यांच्यासमोर तुम्ही सेवा करू शकता. विष्णू सहस्त्रनाम तुम्ही दिवसभरात उद्या कधी श्रवण करू शकता आणि एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला पठण करायचं आहे. बघा, उद्या रात्री 12 वाजता, उद्या रात्री म्हणजेच गुरुवारची रात्र, गुरुवारची रात्रच्या 12 वाजता शक्य असेल तर एकदा तरी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करा, एकदा. दुसरं येतं की ते नाही शक्य झालं तर व्यंकटेश स्तोत्रम तुम्हाला 21 मंडल पण तुम्ही करू शकता रात्री 12 वाजता. अर्थात लहान बाळ आहे तर 21 मंडल करायला खूप अडचण येतं, माझ्यावरनं सांगते, मला रात्रीची सेवा ती जमत नाही, पण तुमचं बाळ मोठं असेल, तुम्हाला जर ती सेवा होत असेल तर नक्कीच एकादशीच्या रात्री, एकादशी सुरू होते तेव्हा नाही, आज रात्री नाही बरं का, गुरुवारची रात्र तुम्हाला 21 मंडल म्हणजे 21 वेळा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. तुम्हाला माहिती आहे की 20 वेळा 1 ते 8 ओव्यांचं पठण करायचं आणि 21व्या वेळी संपूर्ण व्यंकटेश स्तोत्रमचं तुम्हाला पठण करायचं. खूप सुंदर आणि प्रभावी सेवा आहे. मी करते का तर नाही, 12 वाजता माझं बाळ आहे, ते कधी पण उठताना 21 मंडल करताना उठायचं नाही, हा कडकडीत नियम आहे, म्हणून ते माझ्याकडनं होत नाही. ज्यांना नाही होत त्यांनी थांबून घ्यावं, ज्यांना करायची इच्छा आहे त्यांनी करू शकता. दिवसभरात तुम्ही व्यंकटेश स्तोत्रम संस्कृतमध्ये म्हटलं तर ते खूप छोटं आहे आणि छान आहे ते, तर तुम्ही 3 वेळा म्हणा, 5 वेळा म्हणा, 7 वेळा म्हणा, 9 वेळा म्हणा, 11 वेळा म्हणा, तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही म्हणू शकता. मराठीत जे आहे मराठीतलं ओम नमोजी हेरंबा सकळाधी तू प्रारंभा, तर हे मोठं आहे, ते तुम्ही एकदा म्हटलं तरी चालेल. पण एक सांगायचं, संस्कृतमध्ये तुम्ही जर म्हटलं तर ते जास्त प्रभावी आहे. दुसरं जे तुम्हाला मी सांगितलं तर ते ओम नमोजी हेरंबा, तर ते मराठी प्राकृत आहे, ते म्हणजे ते प्राकृतमध्ये आहे. त्याच्यापेक्षा हे खूप सुंदर आहे आणि मेन म्हणजे वाचायला छोटं आहे, म्हणून तुम्हाला सांगते. तर व्यंकटेश स्तोत्रमची सेवा तुम्ही करू शकता अगदी दिवसभरात. ज्यांना रात्री 12 वाजता व्यंकटेश स्तोत्रमची सेवा करायची आहे ते करू शकता. माझं लहान बाळ असल्यामुळे मी करत नाही, पण हो दिवसभरात विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, उद्या बाळकृष्णाला एक तरी तुळस अर्पण करा. नाही विष्णू सहस्रनामावली म्हणणं, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः 11 वेळा म्हणा. एक छानपैकी तुळस बाळकृष्णांना अर्पण करा. भगवान विष्णू, तुळस ही विष्णुप्रिया म्हणून ओळखली जाते. भगवान विष्णूंना तुळस अतिशय प्रिय मानली जाते, म्हणून एक तर आणि उद्या तुळस तोडायची नाही, आधी सांगते तुळस तोडायची नाही. आजच बाजारातून जाऊन विकत आणा, नाहीतर एक तुळस तुम्ही, आणि स्त्रियांनी कधीही तुळस तोडू नये, कारण ती लक्ष्मी वर्धक असते, ती सौभाग्य देणारी असते तुळस, म्हणून स्त्रियांनी कधी तुळस तोडू नये असं म्हटलं जातं आणि तोडायचीच नाही आहे. आणि कुठलंही झाड तोडताना त्यांची विनंती करायची असते, त्यांना प्रार्थना करायची असते. डायरेक्ट जाऊन लगेच फांदी तोडा आणि पानं तोडा असं करायचं नाही. त्याच्या मागचं पण शास्त्र आहे, नक्कीच मी कधीतरी तुमच्यासोबत शेअर करेल. आता फक्त सांगते, एक तुळशीचं पान तरी अर्पण करा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. उद्या बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक केला तरी चालेल, नाही केला तरी हरकत नाही, तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने उद्या सेवा करा. ठीक आहे, आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.